नमस्कार मित्रांनो, कशा आहात? आता सध्या मी तुमच्याबरोबर खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, कारण आता डिसेंबर महिना तर सरत चाललेला आहे. तरुण पोरं म्हणतात आता नवीन वर्षात आम्ही जोमाने तयारी करणार आहोत, अं, नवीन वर्ष लागलं की आम्ही काहीतरी घेऊन येतोय. पण मी नवीन वर्षाच्या शुभेच्छा तुम्हाला देताना अशा देणार आहोत. हे दादा mp वरून आहेत, यांच्यासाठी नवीन वर्ष वगैरे काहीच नसतं. यांच्यासाठी एक दिवस उजेडला की डायरेक्ट त्यांचं वर्ष चालू होतं. आणि आपल्याकडे कसं आहे, चार दिवस नवीन वर्षाचे जगायचे आणि परत जायचे ते. आता हे दादा चटईला घेऊन आलेले आहेत आमच्याकडे विकायला. दादा कुठून आलाय तुम्ही?
mp हम्म.
mp ले ना? हा, तर केवढ्याला चटई दादा?
ती तीन चाली है, दोन चाली है, डेढ़ सौ रुपये ले.
हा, आणि तुमची फॅमिली कुठं असते?
mp ले.
mp ले. आणि इथं जेवण वगैरे कसं म्हणजे काय का?
हातावर बनाते हैं, हातावर.
हा, हातावर ना?
हाँ,
बरं, विकतंय का?
बनाते ना आम्ही हातावर.
मिळतं ना?
हम्म.
नाही नाही, हे चटई वगैरे विकते का?
विकते ना, थोडं थोडं कमी कमी विकते.
विकते ना, कमी कमी ना?
हम्म.
म्हणजे आता किती विकल्या बरं आमच्या गावात किती दिवसापासून?
बरोबर, माझं व्हिडिओ नको बरं म्हणायला गेला, जाऊन दे.
हा, बर बर, व्हिडिओ नाही बघितलं का किती मेहनत करताय. त्यांचं कुटुंब तिकडे आहे, इकडे एम पीतून येत आहेत, चटई विकतायत.
हम्म.
आम्ही तर चटई घेतल्यात. पण मित्रांनो, आपल्या दारावरती कुणी आलं तर मला तुम्हाला सर्वांना एक सांगायचं आहे, त्या माणसाला सहकार्य केलं पाहिजे. आपण सुद्धा दारावर येणाऱ्या माणसांची किंमत केली पाहिजे. मॉलमध्ये जाऊन आपण खरेदी करतो, लागन त्या किमतीत घेतोय, मग ह्या दादांना का नाराज करताय? हे जी किंमत सांगतील ना त्या किमतीत तुम्ही घेतलं पाहिजे. आज बघा, मला एकच सांगायचंय, संघर्ष करावा तर mp वाल्या माणसांनी संघर्ष करायची ताकद असते. आपली तरुण पोरं कष्टाला लाजतायत, हे दादांनी कष्ट करायला लाजत आहे का? का बरं आपण का नाही करू शकत? धंदा आहे, धंद्यात लाज नसली पाहिजे. आज दादांनी mp वरून आपल्या maharashtraत पोट भरण्यासाठी येत आहेत आणि आपली पोरं काय करतायत? ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगायचंय, नवीन वर्ष वगैरे काही नसतं. आपण जर सुरुवात केली तर कुठूनही सुरुवात करते ते, शून्यातून सुद्धा सुरुवात करते ते. दादा खरं तर तुमच्या कर्तृत्वाला सलाम. आज तुम्ही या गाडी घेऊन फिरताय, एवढं वजन घेऊन फिरताय, प्रत्येकाच्या दारोदार जाऊन कन्व्हिन्स करावं लागतंय. असं नाही की घ्यायचं असेल तर घ्या, नाही तर नका घेऊ. प्रत्येकाच्या मनाप्रमाणे त्यांना वागावं लागतंय. आणि जर एखादं चिंगूस गिऱ्हाईक भेटलं तर त्याला बी सांगावं लागतंय, घे बाबा घे बाबा. पण त्यांच्या पोटाचा विचार करा. आपण सर्वांनी घेताना ते जे भाव सांगतील त्या भावात घ्या. बरोबर आहे ना दादा?
बरोबर बरोबर बरोबर.
हा, बरं तुम्ही जेवण केलं का?
नाही करला आता.
नाही केलं?
हा,
बरं जेवण करा. कधी आलाय तुम्ही?
कधी ती सकाळी लई लवकर आला ती, सात वाजता.
सकाळी किती वाजता आलाय? तरी सात वाजता.
हा,
म्हणजे सात वाजता आपण उठत नाहीत एवढ्या थंडीत, आणि उठलं तरी जर्किंग वगैरे. या दादाकडे बघितलं का, जर्किंग नाही काय नाही, फक्त एवढं विकायचंय. गावाकडे कधी जातात?
गावात सात सात आठ वाजता.
सात आठ वर्षांनी,
सात नाही, गावात दोन महिने बरोबर.
दोन महिन्यांनी गावाला जातात.
हा, दोन तीन महिने.
म्हणजे आमची कांदे काटणी चालू नाही.
हा,
हा, बरं mp बरं फॅमिली काय करते?
तिथे खेतीत मजुरी जायची.
मजुरीचं ना?
हा.
बरं धंदा होतोय का चांगला?
नाही होतो चांगला, कुठे मजुरी भेटायची तीनशे दोनशे दिवसभर तीनशे चारशे रुपये भेटायला.
तीनशे चारशे रुपये ना?
हम्म.
आणि डिझेल पेट्रोल एवढं मागे राव, कसं करताय?
सगळं माग. हम्म.
बरं श्रीगोंद्यात कुठं राहता?
डोकऱ्याचा कारखाना.
ढोकळा कारखाना.
हम्म.
आणि मटेरियल आणतो कुठून?
दिल्ली.
दिल्ली.
हम्म.
अरे दिल्लीहून मटेरियल आणतात, चांगलं होतंय ना पण बऱ्यापैकी चांगलं आहे का?
हम्म. हा, चांगलं चांगलं. हम्म.
बरं मुलं बाळ काय आहेत का?
है ना, दोन मुले.
दोन मुलं आहेत.
हम्म.
बर बर बर. बघितलं का, म्हणजे संकटावर जर मात करायची असेल आणि जगायची जर हिंमत असेल तर माणूस कुठल्याही परिस्थितीत जगतो. ज्यांच्याकडे काय नाही त्यांनी आदर्श घेतला पाहिजे.
चांगला व्हिडिओ भेटणार दादा, देख तुझे लोक बस असं नाही करत नाही.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. आम्ही हा तर मित्रांनो नक्की जर कोणी असे व्यक्ती दारावर आले ना त्यांना कधी नाराज करू नका बरं का.
हं?
नवीन वर्षाच्या शुभेच्छा देताना एकच ध्यानात ठेवा, कुठलाही धंदा करा, छोटा मोठा करा, चिकाटीने न करण्यापेक्षा आपण आपलं स्वतःचं सामर्थ्य तयार करा. दादा जेवण करा, चटई तर आम्ही घेतलेलेच आहेत, पण बाकीचंही मटेरियल तुम्हाला विकण्यासाठी आम्ही मदत करतो. आमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला मदत करू. जर कोणी जर असे व्यक्ती जर आले तर बिनधास्त घेत चला. मॉलमध्ये खरेदी करण्यापेक्षा सर्वसामान्य जनता जगली पाहिजे हे ध्यानात ठेवा. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा.